एक वाटी तांदळाचं पीठ वापरून असा भन्नाट असा नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी तांदळाचं पीठ, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालते, अर्धा चमच लाल मिरची पावडर, 1 चमच धनेपूड घालूया, अर्धा टीस्पून हळद पावडर, थोडंसं जिरं घालते. त्यामध्ये बारीक चिरलेली शिमला मिरची मीडियम साईजची, कांदा बारीक चिरलेला आणि टोमॅटो हे सर्व जिन्नस टाकून घेऊया. आणि त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट आवर्जून घाला, म्हणजे नाश्त्याला छान अशी टेस्ट येते. आता हे सर्व आपण मस्त बॅटर एकजीव करून घेऊया. असं घट्टसर आपलं बॅटर मी बनवून घेतलेलं आहे. आता आपण छान असं मस्त तव्याला असं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण आपलं बॅटर मीडियम गॅसवरच हा नाश्ता तयार करा, कारण की हाय फ्लेमवर केला तर पूर्ण करपला जाईल. तर मी गॅस मीडियम ठेवलेली आहे. आता आपण बॅटर सोडूया. तर एका वेळेस 2 पळीच तुम्ही बॅटर घाला, कारण की हा नाश्ता असा मस्त छान हलकासा पसरवून घेऊया. व याला 2 ते 3 मिनिट असंच मस्त शिजू देऊया. बाजूला छान असं थोडं ऑइल सोडून घेते मी. असं मस्त बाजूनी थोडं थोडं ऑइल सोडा, म्हणजे नाश्ता असा छान शिजला जाईल. आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. सकाळच्या घाईत हा झटपट नाश्ता तयार होतो आणि आपण यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्यासुद्धा घालू शकता. खूप छान रेसिपी आहे आणि कमेंट करून नक्की सांगा मला तुम्हाला माझ्या रेसिपी आवडते का. तर बघू शकता आता नाश्ता एका बाजूने शिजलेला आहे. आपला नाश्ता हा छान उलटी पलटी करून असा मस्त मी शिजवून घेतलेला आहे. तर आता आपण याला एका प्लेटमध्ये छान सर्व करूया. तुम्ही हा नाश्ता असा सुद्धा खाला तर खूप छान लागते किंवा तुम्ही सॉससोबत सुद्धा याला खाऊ शकता. अशा प्रकारे मी सर्व नाश्ता तयार करते व तुम्हाला पण दाखवते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा.